सेवानिवृत्त तलाठी यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव. तलाठी सुनील कल्ले यांनी तब्बल 20 वेळा पटकावला सन्मान. कल्ले यांचं सर्वत्र कौतुक. आता सविस्तर बातमी. गणतंत्र दिवस म्हणजे 26 जानेवारीला वर्षभर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान म्हणून प्रमाणपत्र देऊन जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सत्कार केला जातो. याही गणतंत्र दिवशी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांना आपत्कालीन पथकाचा सन्मान करण्यात आला. मात्र यात तब्बल 20 वेळा सन्मान स्वीकारणारे सुनील कल्ले हे सेवानिवृत्त तलाठी आकर्षण ठरले आहे. सुनील कल्ले हे गेल्या अनेक वर्षापासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आपत्कालीन पथकात कार्यरत होते. याच वर्षी ते सेवानिवृत्त झाले आहेत. मात्र त्यांनी आपलं आपत्कालीन पथकाचं कार्य सुरूच ठेवलं आहे. याही वर्षी कल्ले यांनी पथकाच्या सहाय्याने अतिवृष्टीमध्ये अडकलेल्या लोकांची मदत करून त्यांचा जीव वाचवलेला आहे. त्याबद्दल त्यांना 26 जानेवारीला जिल्हाधिकारी यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आले आहे. पण सन्मान पहिल्यांदा नसून याआधीही तब्बल 19 वेळा त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. याबद्दल सर्वत्रच त्यांचं कौतुक केलं जात आहे.
काय नैसर्गिक आपत्ती शोध व बचाव कार्यामध्ये मागील 20 वर्षापासून आम्ही काम करतो, पूर्ण टीम. आणि हे माझे हरिहर निमकंडे, माझे मित्र, जिल्हाधिकारी कार्यालय अकोला आणि सुनील कल्ले, जिल्हाधिकारी कार्यालय अकोला. आता मी सेवानिवृत्त झालेलो आहो. तर मागील 20 वर्षापासून आम्ही नैसर्गिक आपत्तीमध्ये काम करतो. अनेक लोकांचे आम्ही जीव वाचवलेले आहेत, काही मृतदेह काढलेले आहेत. अशा ठिकाणी काम करत असताना आम्हाला दरवर्षी पुरस्कार सन्मानित केल्या जाते. तर हे 20वी वेळ होती आमची सन्मानित करण्यात येत आलेली आहे. तर त्याच्यामुळे आज आमचा सत्कार करण्यात आलेला आहे. 20 वेळा माझा सत्कार झालेला आहे. मला खूप आनंद वाटते आणि नेहमी मला प्रोत्साहन मिळते की दरवर्षी आपण चांगले कामं करत जावं आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये जास्तीत जास्त लोकांना मदत करण्यात यावं, हे आमची म्हणजे प्रयत्न असतात.